khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत झटकीपट मिसळ. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर मिसळ बनवण्यासाठी आपण मोड आलेली मटकी घेतली नीट करून आणि स्वच्छ धुवून. तर मसाल्यामध्ये आपण सुकं खोबरं घेतलं, पातळ असे काप करून दोन चमचे. तर आधी हे खोबरं वाटून घेऊ. तर यामुळे ना असे जाडसर खोबऱ्याचे तुकडे राहत नाहीत मसाल्यात. तर बघा असं मी बारीक करून घेतले. तर यामध्येच आता आपण एक कांदा घालू असा मोठा मोठा चिरून, टोमॅटो पण असं मोठा चिरून घालायचा, दोन तीन हिरव्या मिरच्या, ह्याने मस्त चव येते मिसळला. आवडत नसतील नाही घातल्या तरी चालतील. आणि एक इंच आल्याचा तुकडा आहे, छोटेसे पातळ काप करून घेतले, दहा बारा लसणाच्या पाकळ्या. तर हा मसाला लवकर वाटला जातो म्हणून खोबरं आधी वाटून घेतलं. तर आता ह्याच्यासोबत आपण खोबरंही छान बारीक होईल. तर बघा असं मस्तपैकी हा बारीक मसाला झाला आहे, बघा छान दिसतोय ना, मस्त बारीक झाला आहे. तर हा मसाला आता आपण परतून घेऊ. तर गरम कढाईमध्ये तेल घालू. तेल छानपैकी गरम झालं की पाव चमचा जिरं, जिरं फुलल्यानंतर गॅस कमी करू आणि आवडीप्रमाणे कांदा लसूण मसाला घालू घरातला. तर याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याने रंग छान येतो मिसळला. आणि आता हा वाटलेला मसाला. आता हा मटण मसाला आहे, छोटा चमचा अर्धा घालायचा, मस्त चविष्ट अशी मिसळ होते. आणि थोडीशी हळद, हिंग पण घालू थोडंसं, एक दोन चिमूटभर, आणि चवीपुरतं मीठ. सगळं असं छान मिक्स परतून घेऊ. आता लवकर मसाला शिजण्यासाठी आणि मसाल्याला तेल सुटण्यासाठी आपण थोडंसं त्यामध्ये पाणी घालू. तीन चार मिनटं झाकण ठेवू. तीन चार मिनिटांनी पाहूया. मस्त असं मसाल्याला तेल सुटलंय, छान दिसतोय अगदी मसाला. मसाल्याने तेल सोडले म्हणजेच मसाला शिजलाय. छान असं आपण परत एकदा असं हलवून घेऊ आणि यामध्ये आता टाकू मोडालेली मटकी, बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालू आणि मस्त असं सगळं मिक्स करून घेऊ, छानपैकी परतून घेऊ.
आता मटकी शिजण्यासाठी आपण पाणी घालू. मिसळ थोडी पातळ असते म्हणून थोडं अजून पाणी घालते, शिजायलाही लागेल ना. मिक्स करून छान असं झाकण ठेवू. आता पाहूया, मस्त अशी शिजली आहे, छान वास येतोय मिसळीचा, तरीही छान आली आहे. तर बघा अशा प्रकारे अजून पाणी जर आपल्याला पाहिजे असेल तर गरम पाणी घालू शकतो. तर आता आपली मटकी पण छान शिजली आहे, पटकन शिजून होते. तर अशी मस्त चमचमीत आणि झणझणीत आपली मिसळ झाली आहे. तर बघा आता ताटामध्ये टाकून घेऊ. मस्त वास येतोय मिसळचा, तरीही घालू वरती थोडंसं फरसाण, कांदा घालू बारीक चिरलेला, थोडीशी कोथिंबीर आणि वरून थोडासा लिंबाचा रस. आता मस्तपैकी आपलं फरसाण, कांदा, कोथिंबीर आणि लिंबू घालून चमचमीत आणि झणझणीत अशी मिसळ झालेली आहे आणि पावासोबत खायला तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.